सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील आरोग्य खात्याचे प्रकरण चव्हाट्यावर आले आहे प्रहार जनहित शेतकरी पक्षाच्या वतीने सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास माने आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर राखी माने यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आले आहे सोलापूर जिल्हा सिव्हिल सर्जन यांनी पती पत्नी एकत्रीकरणाच्या नावाखाली राज्य शासनाकडे विनंती केली होती नगरविकास मंत्रालय आणि आरोग्य मंत्रालय यांनी केलेला भोंगळ कारभार समोर आला आहे डॉक्टर राखी सुहास माने यांची प्रतिनियुक्ती सोलापूर शहर आरोग्य अधिकारीपदी केली आहे डॉक्टर राखी माने यांचे शिक्षण एम बी ई एन टी आहे शहर आरोग्य अधिकारी पदी रुजू होण्यासाठी एमबीबीएस डीपीएच किंवा एमबीबीएस एमपीएच असे असणे गरजेचे आहे राज्य शासनाच्या आरोग्य खात्याने शिक्षण नसलेल्या डॉक्टरांना प्रतिनियुक्ती देत सोलापूरकरांचे आरोग्य धोक्यात आणले आहे प्रहार जनहित शेतकरी पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी जमीर शेख यांनी सोमवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना भेटून सोलापूर जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास खाते खातेनिहाय चौकशी करावी त्यांच्या पत्नी डॉक्टर राखी सुहास माने यांची नियुक्ती अक्कलकोट ग्राम ग्रामीण रुग्णालय किंवा शेठफळ ग्रामीण रुग्णालयात जागा रिक्त आहेत त्या ठिकाणी नियुक्ती करून पती पत्नीला एकत्र ठेवावे डॉक्टर सुहास माने हे जिल्हा शल्य चिकित्सक आहेत पत्नी राखी मानेंच्या शिक्षणानुसार इतर ठिकाणी पद असताना बेकायदेशीरपणे त्यांना शहर आरोग्य अधिकारी पद पाहिजे असा हट्ट धरला आहे डॉक्टर सुहास माने आणि डॉक्टर राखी मानेंनी हट्ट धरून सोलापूरकरांच्या आरोग्यशी खेळू नये पुणे आरोग्य सेवेतील उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार डॉक्टर सुहास माने डॉक्टर राखी माने या सर्वांची चौकशी करावी अन्यथा सोलापूर आरोग्य मंत्र्यांचा पुतळा दहन करणार आणि उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार असल्याचा इशारा दिला आहे डॉक्टर माने यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करा यांच्यावर वेळोवेळी भ्रष्टाचाराचे चा आरोप झालेले आहेत मी चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा त्यांच्या बातम्या बघितलेल्या आहेत त्यांच्यावर अँटी करप्शन सुद्धा झालेलं आहे असा भ्रष्ट अधिकारी सी एस म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणून बसवलेला आहे तसेच आता पती पत्नी एकत्रीकरणाचा जी आर जो आहे ते गाजर दाखवून त्या जी आरचं त्यांच्या मिसेस जे आहेत राखी माने आ, एच, आ, या ही यांची एम एच पदी म्हणजे आरोग्य एम ओ एच आरोग्य अधिकारी जे काही आहेत सोलापूर महानगरपालिकेमध्ये त्यांना आणायचा घाट जो चाललेला आहे त्याचा प्रथमतः आम्ही निषेध करतो आणि विरोध करतो जेणेकरून त्या पदासाठी जे काही लागणारं शिक्षण आहे ते शिक्षण डी पी एच एम बी बी एस आणि एम पी एच एम बी बी एस असा असताना आपल्या सोलापूर जि जिल्ह्यामध्ये किंवा शहरामध्ये अनेक तसे डॉक्टर्स आहेत जेणेकरून उदाहरणार्थ म्हटलं तर बनसोडे मॅडम म्हणा हराळकर मॅडम म्हणा नवलेसर म्हणा ते त्या पदासाठी योग्य आहेत त्यांना आणून बसवणं खरं तर गरजेचं असतानासुद्धा मोठी आर्थिक देवाणघेवाण डॉक्टर तानाजी सावंत आहेत ता आपले आरोग्यमंत्री त्यांचे जे काय पेय आहेत अनुभुले यांच्यामार्फत आणि ह्यांची जी आर्थिक तडजोड आहे ती फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्याला पाठीशी महानगरपालिकेचे आयुक्त घालत आहेत जेणेकरून वेळोवेळी जर तुम्ही सोलापूरकरांच्या आरोग्याशी खेळत असाल तर प्रहार कदापि ही गोष्ट सहन करणार नाही या माध्यमातून सांगू इच्छितो आणि तुमची जी नियुक्ती आहे ती चुकीची आहे ती चुकी ही चुकीचीच आहे ही नियुक्ती दुसऱ्या वेळेस मी बाईट देत आहे ही नियुक्ती जर तुम्ही कॅन्सल केली नाही शासनाकडून असू दे किंवा प्रशासनाकडनं असू दे ही जर नियुक्ती तुम्ही कॅन्सल केली नाही तर तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांचा पुतळा किंवा त्यांची तिर्डी यात्रा महानगरपालिकेकडे पूर्ण जिल्ह्यातून फिरवल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद